नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबई यांचा एक मोठा अपडेट इथे आलेला आहे. ज्या पदांचं ॲड निघाली होती पण एक्झाम बाकी होती, त्या पदांबद्दलचा अपडेट इथे आलेला आहे. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग राज्यस्तरीय निवड समिती मुंबई यांचं 12/4 रोजीचं हे पत्र आहे. तर गट ब अराजपत्रित आणि गट क संवर्गातील पदभरती 2023 याबद्दलचं प्रसिद्ध पत्र हे आहे. सन 2024च्या महाराष्ट्र अधिनियम दिनांक 26/2/2024 महाराष्ट्र राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2024 अन्वये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता राज्यातील नियंत्रणाखालील पदावर नियुक्तीकरिता 10% आरक्षणाची तरतूद करण्यात आली आहे व त्यामध्ये मराठा समाजाचा समावेश करण्यात आला आहे. सामान्य प्रशासन विभागाचे शासन निर्णय 27/2/2024 अन्वये सदर आरक्षण दिनांक 26/2/2024 पासून होणाऱ्या पदभरती निवड प्रक्रियेसाठी लागू करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने निवड प्रक्रिया पूर्ण न झाल्याने व दिनांक 15/8/2024 रोजी प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीमधील खालील पदांच्या आरक्षणामध्ये बदल करण्यात येत आहे. तर या आरक्षणामध्ये बदल करण्यात येत आहेत. तंत्रसहाय्यक गट क एकूण 6 पदे आहेत. वेतन श्रेणी S13 आहे. तर यांच्यात टोटल 6 पदे होते, त्याचे आरक्षण इथे दिलेले आहे. त्यानंतर उपअवेक्षक आहे, S8 वेतन श्रेणी आहे, त्यांचेही डिटेल्स इथे तुम्ही पाहू शकतात कॅटेगरी वाईज. दिनांक 2/2/2024च्या प्रसिद्धी पत्रकातील परिच्छेद 2 प्रशासकीय कारणास्तव वगळण्यात येत आहे. उर्वरित पदांच्या परीक्षेचे दिनांक व अन्य तपशील IBPS संस्थेकडून उपलब्ध झाल्यानंतर उपरोक्त संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील. सो IBPSकडून अजून कुठलेही शेड्यूल याबद्दल आलेलं नाही आहे. सो त्यासाठी वेबसाईट व आमचे चॅनल तुम्ही वेळोवेळी बघणं गरजेचं आहे. लेटेस्ट अपडेटसाठी आताच सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केल्यावर तुम्हाला नोटिफिकेशन हे मिळेल. Thank you, धन्यवाद, जय हिंद.